नेवासा तालुक्यात माजी आमदार बाळासाहेब मोरकुटे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश बेलपिंपळ गावात जल्लोषात स्वागत नेवासा तालुक्यातील बेलपिंपळ गाव येथे माजी आमदार बाळासाहेब मोरकुटे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले या प्रवेशामुळे नेवासा तालुक्यासह संपूर्ण नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठी बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कामगार संघटनेचे नेवासा तालुका अध्यक्ष संदीप भाऊ लष्करे म्हणाले की नेवासा तालुक्यात विकासाच्या क्रांतीची सुरुवात नेहमी बेलपिंपळ गावातूनच होते घड्याळाचे काटे जसजसे पुढे सरकतात तसे राष्ट्रवादी काँग्रेसही दिवसागणिक मजबूत होत आहे या कार्यक्रमाला वसंतराव कांगणे बाबा कांगणे दत्तात्रय राऊत प्रकाश शेरकर सुखदेव कदम संभाजीराजे शिंदे आदींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती केएनएच न्यूज ट्वेंटी फोरसाठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले संवाद साधत आहोत की राष्ट्रवादीचे संपर्क कार्यालय ज्यांनी या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून काढलेत महिला भगिनीच्या जे काही उमेदचे प्रकरण असतील बचत गटाचे प्रकरण असतील आणि मोफत स्वरूपामध्ये राष्ट्रवादीचे संपर्क कार्यालय या ठिकाणी ज्येष्ठ नेते ज्यांनी विधानसभेलाही सामोरे गेले होते काही वेळेस बाळासाहेबांच्या सोबत ते तनमन धनानं या ठिकाणी होते वसंतरावजी कांगुले पाटील आज जो परवा निर्णय झाला फोटो बघितला असतो सगळे सगळे साडे दहा वाजता का दादांनी अजिदाच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये हो प्रवेश केला इतकं समाधान वाटलं गाडी चालवत होतो गाडी चालवायला ड्रायव्हर दुसरा साहेब मला आता मी ना बाकी सगळ्या मित्र बरोबर फोन केले आज आपण वगैरे चांगल्या टॅपवर होतो आणि आज दादा पण एकदम योग्य ठिकाणी आलेले आणि आज आपण जे जवळजवळ सहा महिन्यापासून जे गावामध्ये हो राष्ट्रवादी कार्यालयाचं जे स्थापन केलं कार्यालय यामध्ये आपण जर बाराशे महिलांना आज आपण एकत्रीकरण केले त्यांच्या त्यांच्यावर त्यांचे कामगार काढलं जास्त जे जे प्रश्न असतील ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आणि आता आपल्याला दादांच्या माध्यमातून आज दादापर्यंत जाण्याचा अजून मार्ग सुकर झालेला आहे आणि जास्तीत जास्त काम आपण दादांच्या माध्यमातून हा ग्राम लेवलला आणण्याचा प्रयत्न करणार विधानसभेला सर्वात जास्त लीड जे भिंपाळगाव मध्ये सगळ्यात जास्त मतदान आपल्या माध्यमातून आणि आपल्या दादांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडलं त्याविषयी तीच भूमिका आता येणाऱ्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेला पंचायत समितीला राहील असं वाटत तुम्हाला मला असं वाटतं दादा पहिल्यांदा जे आमदारके लढले होते तेव्हापासून तर ता आज तागायत पर्यंत आपलं पूर्ण गाव हे दादांच्या पाठीमाग खंबीरपणे उभा आहे आणि यात कधी कमी पडणार नाही एवढं मी गाव ग्रामस्थांच्या वतीनं वय देतो शंभर टक्के आपण या ठिकाणी संपर्क साधत आहोत जे महायुतीमध्येही राहिलेले आहेत आणि शिवसेनेचे नेवासा अध्यक्ष या ठिकाणी ते होते त्याही वेळेस आपण भूमिका लिडरपणे अतिशय लिडर जो लिडर असतो तो लिडर असतो हे तुम्ही दाखवून दिलं त्यावेळेस दादांबरोबर होता आणि आजही आज, आज तुम्ही या ठिकाणी दादांबरोबर असे दादा बरोबर ठाम उभे राहणार का हो दादा बरोबरच राहणार की का तुमचा पक्षच दादा आहे असं म्हणजे बाळासाहेब मुरकुटे ज्या ठिकाणी जातील दा आणि जी काही लोकांची याच्या मागचं काय गमक हेव याच्या मागे दादा कोणालाही टाळत नाहीत सर्व प्रकारच्या कामाच्या बाबतीत एक नंबर आहेत आणि शिवाय सर्व सर्व सर्वसामान्यांचा सर, चेहरा म्हणजे लोक सातत्यानं घुमणारे फिरणारे की प्रत्येक कुटुंबातील नवाशा तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाला वाटतो की बाळासाहेब मुरकुटे हा माझ्या घरातला मा सदस्य म्हणजे इतकं प्रेम आता तालुक्यात बाळासाहेबांना मिळतं आणि आज ही घराळ्याची टिकटिक जी आहे ही पुन्हा एकदा जोमान या तालुक्यात चालू झालेलं आहे चक्र घराळाचं चक्र याच्याविषयी तुम्ही काय सांगा नक्कीच दादा राष्ट्रवादी परत एक नंबर टॉपला आणणार दादा ज्या पक्षात जाते त्या पक्षाला एक नंबरला नेवासा तालुका राष्ट्रवादी कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ लष्कर आहे की ज्यांनी हजारो लोकांना या ठिकाणी कामगारांचे जे काय का दवाखाना असेल कामगारांची नोंदणी असेल त्याचं पुनर्जिस्ट्रेशन असेल मोफत त्यांना या ठिकाणी कामावरती आणणं आणि त्या ठिकाणी दवाखान्याच्या माध्यमातून जे काही सेवा करत आहेत नेवासा नगरपंचायत मधून आपण कशी भूमिका बघणार नेवासा नगरपंचायत मध्ये शक्यतो मध्येच सर्व जागा लढवायची आहेत पण पन... योग्य न्याय नाएन। योग्य न्याय नाही मिळाल्यास आम्ही दादांच्या मदतीने आणि अब्दुल भायच्या मदतीने पूर्ण जागा लढवण्याची पण आमची तयारी आहे नेवासा नगर पंचायत मध्ये एकूण किती वार्ड आहेत तिथं सतरा वॉर्ड आहेत सतरा प्रभाग आहेत सतरा प्रभागामध्ये नगर अध्यक्ष जर त्या ठिकाणी जर तुमच्या जे काही तुमच्या जे काही वाटाघाटीमध्ये जर भूमिका नाही झाली अशी तर मग त्या ठिकाणी आबंग साहेब आहेत अब्दुल भाया शेख आहेत समजे दादा बाळासाहेबजी मुरकुटे पाटील आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत गोविंदरावजी आदिक साहेब आहेत आणि ते अजितदादा पवार साहेब आहेत जे आदेश देतील ते आदेश घेऊन तुम्ही सर्व निवडणुकीला सामोरे जाणार का त्या पद्धतीने शंभर टक्के निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आणि पूर्ण तातडीशी निवडणूक लढणार